नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, arrange marriage a romantic love story भाग 21. दिवसभराच्या प्रवासाने सगळेच थकले होते. मोठ्या वहिनी सानवीला चेंज करायला घेऊन गेल्या. त्यांनी तिला रूम दाखवली. तू आणि भाऊजी याच रूममध्ये थांबा, तू चेंज करून घे. मोठ्या वहिनी बाहेर निघून गेल्या. सानवीने रूमभोवती नजर फिरवली आणि ती फ्रेश व्हायला निघून गेली. ती फ्रेश होऊन येईपर्यंत आरव त्यांच्या बॅग्स घेऊन रूममध्ये आला. दिवसभराच्या प्रवासाने तो थकला होता. त्याने अपेक्षा केली नव्हती त्यापेक्षा कित्येक पटीने चांगला प्रवास झाला होता. सानवी फ्रेश होऊन बाहेर आली तसं तो फ्रेश व्हायला गेला. दिवसभर ही काठापदराची साडी नेसून तिला खूप जडजड वाटत होतं. त्यात सगळा साजशृंगार. एवढ्याची तिला सवय नव्हती. नवीन लग्न झालंय म्हणजे साडी नेसणं मस्ट होतं. आरव फ्रेश होऊन चेंज करून बाहेर आला. काय झालं, तू एवढी काळजीत का आहेस? तिला विचार करताना पाहून त्याने विचारलं. काही नाही, असंच. दिवसभर फार प्रवास झाल्यामुळे थोडं थकायला झालंय. ती म्हणाली. साडी चेंज कर म्हणजे बरं वाटेल. तुझी एवढी भरजरी साडी पाहून मलाच कसंतरी वाटायला लागलंय. तो म्हणाला. मला पण जडजड वाटायला लागलंय. तुम्ही आवरून बाहेर जा, मी पटकन चेंज करून येते. सानवी म्हणाली. मी नाही जाणार, मी इथेच थांबून राहणार. तो मुद्दाम तिला त्रास देण्यासाठी म्हणाला. मला चेंज करायचंय आरव. ती म्हणाली. हा मग कर ना, मी कुठे अडवलंय? तो गालात हसत म्हणाला. असे काय तुम्ही का छळता मला? ती वैतागत म्हणाली. तू मला छळते की मी तुला छळतो? काहीही बोलते तू सानवी. चल पटकन आवरून घे, नाहीतर सगळे म्हणतील किती वेळ काढते नवीन सूनबाई. दिवसाढवळ्या नवऱ्यासोबत इतका वेळ रूममध्ये. आजकालच्या मुलांना जरा पद्धत नाही. घरात एवढी मोठी माणसं असताना जरा संयम नाही यांच्यात. नाही म्हणजे गावातील बायका असंच बोलतात. तो तिला अजून छळत म्हणाला. तुम्ही मला मुद्दाम त्रास देताय ना? हे चूक आहे हां आरव. ती चिडत म्हणाली. बरं मी जातो, पण एका अटीवर. तो म्हणाला. आत्ता कसली अट? मला दुसऱ्या गालावर किस हवाय. तो तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ घेत म्हणाला. आरव, मी नाही देणारे. सानवी म्हणाली. मग मी पण नाही जाणार, सिंपल. तो खांदे उडवत म्हणाला. सानवी, बाळ आवरलं का? बाहेर सगळे तुझी वाट पाहतायत. बाहेरून आईंची हाक आली. आले आई. ती आवाज देत म्हणाली. जा ना तुम्ही बाहेर, मला खरंच लवकर बाहेर जायला हवं. योग्य नाही वाटत जास्त वेळ थांबणं. ती त्याला कन्व्हिन्स करत म्हणाली. पहिले मला हवे ते दे, मग मी ठरवेन. तो म्हणाला. हट्टी कुठले. ती चिडत त्याच्याकडे पाहू लागली. त्याने हसत गाल पुढे केला. ती गालावर ओठ टेकायला झुकली. इतक्यात त्याने चेहरा फिरवून घेतला. तिचे ओठ त्याच्या ओठांवर टेकले गेले. आरवने तिच्या केसांवर पकड घट्ट केली आणि तिच्या ओठांना स्पर्श करू लागला. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहत होती. तो मात्र तिच्या ओठांना कुरवाळण्यात दंग होता. त्याची बोटं तिच्या नितळ गोऱ्या कमरेवरून फिरत होती. त्याच्या अचानक अशा पवित्र्याने ती पुरती हँग झाली होती. तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन पाहून त्याला तिला छेडायला अजून मजा येत होती. त्याने अलगद तिचे ओठ सोडले नि तो तिच्या मानेवरून ओठ फिरवू लागला. त्याच्या बॉडीचा सुगंध तिला बेधुंद करत होता. त्याने अलगद तिला दूर केलं.
मला नकार देण्याची ही छोटीशी शिक्षा. तो डोळे मिचकवत म्हणाला आणि रूममधून बाहेर निघून गेला. ती मात्र कितीतरी वेळ तशीच उभी होती. आवरून झाल्यावर सानवी बाहेर निघून आली. सगळेजण तिचीच वाट पाहत होते. तिच्या घरचे, चुलत वगैरे नातेवाईक सगळेच मेन घरी जमले होते. एवढ्या माणसांना पाहून तिच्या मनावर दडपण आलं. सानवी, बस ना. शांता, वहिनींसाठी कॉफी आण. व्हय ताई, आणती. शांता लगबगीने आत गेली. सानवी, आजचा दिवस तुम्ही आराम करा. उद्या सकाळी आपण आपल्या गावच्या मंदिरात जाऊन तुमच्या हस्ते पूजा घालून घेऊ. पुजारी काकांना सांगून ठेवलंय. आरवची मोठी काकी म्हणाली. अहो वहिनी, पण तिला विचारा तरी ती करणार आहे का पूजा? नाही म्हणजे आपण तयारी करायचो आणि ही नाही म्हणायची. शहरातील पोरींना सवय नसते ना. पूजेची कसली आलीय सवय तारा? आपण आजकालच्या मुलींना विनाकारण कमी लेखतो. अहो, पण पूजेसाठी प्रसादाचा शिरा तर तिलाच बनवावा लागेल ना? तारा, तू एक काम कर. आजच्या रात्रीच्या जेवणाची तयारी करून घे. उद्याच्या पूजेचं मी पाहतेय ना. करेन मी सगळं व्यवस्थित. मोठ्या काकी म्हणाल्या तसं तारा चरफडत बाहेर निघून गेली. सानवी, तू कॉफी पिऊन घे. मग तुला लता आपलं घर दाखवेल. आजपासून हे घर तुझंही आहे. त्यामुळे इथे बिनधास्त वावरायचं. उगाच संकोचून जाऊ नकोस. मोठ्या काकी म्हणाल्या. हो. ती हलकं हसत म्हणाली. तारा मात्र चरफडत तिच्या रूममध्ये निघून आली. तारा या घरातील सगळ्यात छोटी सून होती. पण तिच्या मुलाने सगळ्यांच्या आधी लग्न केलं होतं. त्याचं लव्ह मॅरेज होतं. त्याची बायकोही तारासारखीच होती. नको त्या उचापत्या करणारी. काय सासूबाई, नवीन सून आली तर तुम्हाला किचनमधून हाकललेलं दिसतंय? काय करणार, माझी सूनही अशी अशिक्षित, अडाणी, बेअक्कल, कामचोर. मग मला कुठून मान मिळणार? ओ, उगाच काही बोलायचं नाही हां. 12वी झालीय मी. अशिक्षित, अडाणी नाहीये ते तर तुम्हीच आहात. तुम्हाला म्हणाले होते माझ्या बहिणीसाठी आरव भाऊजींना विचारा तर नाही ऐकलंत. मी विचारलं नव्हतं. वहिनी नाही म्हणाल्या तर काय करणार? त्यांना तिकडची शहरातली मुलगी हवी होती. आज जर माझी बहीण तिकडे गेली असती ना तर घरात पण आपलं वजन वाढलं असतं आणि तिकडे पण. सगळंच चौपट झालं. साक्षी चरफडत म्हणाली. तसं असलं तर मी शांत राहणार नाही. तिकडे शहरात आहे ना यांचं सगळं, मग इथलं काही मिळणार नाही. कशाला हवे यांच्यासाठी सेपरेट रूम? चार दिवस येणार आणि पाहुणचार झोडून जाणार. तारा चिडचिडत म्हणाली. नाहीतर काय, इथे आमचं भागेना आणि यांच्यावर उधळून द्या. तुमच्या लेकाला नाही चार पैसे कमवायची अक्कल. सासूबाई, स्वतःच्या मुलाला धड सांभाळता आलं नाही तुम्हाला. ए, जास्त तोंड चालवायचं नाही हां, आत्ताच सांगतेय. तारा चिडत म्हणाली आणि तणतणत बाहेर निघून गेली. सानवी बराच वेळ सगळ्यांसोबत बसून होती. छोट्या काकी आणि त्यांची सून सोडल्यास बाकी सगळे तसे बरे होते. जरा वेळ त्यांच्यासोबत बसून सानवी तिला दिलेल्या रूममध्ये निघून आली. एवढा गोतावळा ती पहिल्यांदा आज पाहत होती. रूममध्ये आल्यावर तिने आईला फोन लावला. तिच्याशी थोडावेळ बोलून तिने कॉल कट केला आणि बसून राहिली. तिच्या नजरेसमोर आरवचा चेहरा आला. किती मिश्कील, जिंदादिल होता तो. कायम हसत राहणारा. ती मात्र बुजल्या बुजल्यासारखी राहायची. दोघांचेही स्वभाव अगदी विरुद्ध होते.
तिला त्याचा स्पर्श आठवला तसं नकळत तिचे गाल आरक्त झाले. तिच्या ओठांवर त्याचा स्पर्श अजूनही रेंगाळत होता. अचानक तिच्या हृदयाची धडधड वाढली. ती त्याच्या विचारात हरवली असताना तिचा मोबाईल व्हायब्रेट झाला. तिने लगेचच फोन रिसीव्ह केला. हॅलो. तिचा मंजूळ आवाज त्याच्या कानी पडला तसं त्याच्या ओठांच्या कड्या रुंदावल्या. हे शोना. तो गाणं गुणगुणत म्हणाला. ते गाणं कानावर पडताच तिचे डोळे विस्फारले. पण त्याच्या या वाक्याने मात्र ती चांगलीच अस्वस्थ झाली. एक बंद कमरे में सिर्फ हम दोनों थे, तेरी रुसवाई थी और अधुरे हम थे. तो परत एकदा म्हणाला. कोण बोलतंय? तिने घाबरत विचारलं. तो आवाज तिच्या कानात घुमत होता. तिला कळत नव्हतं कोण बोलतंय, पण त्या आवाजाने ती घाबरली होती हे नक्की. तू जान ले मेरी जान, मैं तुझे जाने ना दूंगा. मैं तुझे अपनी जिंदगी में लाके ही दम लूंगा. बाय बाय शोना. असं म्हणत त्याने कॉल डिस्कनेक्ट केला. सानवी मात्र थरथरत उभी होती. ती इतकी घाबरली होती की तिला घाम फुटला होता. सानवी. आईने बाहेर बोलावलं. आरव तिला हाक मारायला म्हणून रूममध्ये आला. तिचा पांढरा पडलेला चेहरा पाहून तो पटकन तिच्याकडे आला. सानवी, सानवी, तू ठीक आहेस ना? काय झालं? आरवने काळजीने विचारलं. मला नाही माहीत. मला भीती वाटते आरव, खूप भीती. सानवी पटकन त्याला बिलगली. तिच्या हृदयाची अजूनही धडधड होत होती. कसली भीती वाटते सानवी? मी आहे ना तुझ्यासोबत. काही त्रास होतोय का? मला सांगत जा. तू एकटी रूममध्ये नको थांबूस. माझ्यासोबत बाहेर चल. तो तिला सावरत म्हणाला. नको ना. ती भरल्या डोळ्यांनी म्हणाली. सानवी, रिलॅक्स, मी आहे तुझ्यासोबत. अगदी काहीही झालं तरी. तू चल माझ्यासोबत. मोकळ्या हवेत गेलीस की बरं वाटेल. आरव तिला समजवत म्हणाला. त्याने तिला सोबत घेतलं आणि तो बाहेर आला. काहीतरी घडलं होतं हे नक्की. पण आता तिची अवस्था पाहता तिला शांत राहू देणं जास्त गरजेचं होतं. नंतर तो तिच्याशी बोलणार होता. बाहेर आल्यावर सानवीने स्वतःला सावरलं. आरव तिच्यासोबतच होता. बाहेर बरीच माणसं असल्याने तिने कसंबसं स्वतःला नॉर्मल केलं. आरवने तिला जराही नजरेआड होऊ दिलं नव्हतं. तो तिच्या आसपास घुटमळत होता. ज्यावर सगळ्यांनी त्याला मनसोक्त चिडवून घेतलं होतं. दिवसभराच्या प्रवासाने ते थकले असल्याने रात्रीचं जेवण लवकर आवरून घेतलं. सकाळी पूजेला मंदिरात जायचं होतं. जेवण झाल्यावर थोड्या वेळाने सानवी रूममध्ये आली. ती मानसिकरित्या खूप थकली होती. खरं तर आज ती खूप खुश होती. आजचा प्रवास अपेक्षेपेक्षा जास्त छान झाला होता. आरवचा प्रेमळ सहवास तो लाभला होता. खूप खुश होती ती. पण या फोन कॉलने मिठाचा खडा टाकायचं काम केलं होतं. ती रूममध्ये येऊन चेंज करून बेडवर आडवी झाली. इतक्यात परत तिचा फोन वाजला. आत्ताही अननोन नंबरवरून तिला कॉल आला होता. उचलू की नको या संभ्रमात असताना तिने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. ती थोडं भीतच म्हणाली.
शोना, हे शोना. त्याचा मधाळ आवाज तिच्या कानी पडला. तो आवाज ऐकून तिला कापरं भरलं. कोण कोण बोलताय तुम्ही? तिने थोडं घाबरत विचारलं. एवढ्यात विसरलीस तू मला? पण मी आहे ना यापुढे कायम तुला माझी आठवण करून देणार आहे. मी असं ऐकलं तुझं लग्न झालंय? तू लग्न कुणाशीही कर, पण तुला व्हायचंय फक्त माझं. मी स्पर्श करणार तुला. तो विचित्र स्वरात म्हणाला. नाही, मी आरवशिवाय कुणालाही जवळ करणार नाही. आरव, आरव. तिने हाक मारायला आणि त्यानं रूममध्ये पाऊल टाकायला एकच वेळ झाली. तिचा भेदरलेला चेहरा पाहून तो पटकन आत आला. त्याला पाहून तिच्या जीवात जीव आला. ती पळत येऊन त्याच्या मिठीत शिरली. इकडे त्यानेही फोन कट केला होता. आरव, आरव प्लीज मला एकटं सोडून जाऊ नका ना. मला तुमच्या मिठीतून दूर करू नका. मला तुमच्या जवळ राहायचंय. मला खूप त्रास होतोय आरव, पण कसला ते कळत नाहीये. आत्ता या क्षणाला मला तुमच्याशिवाय काहीच नकोय. सानवी आरवच्या मिठीत शिरत म्हणाली. तिला फक्त आरवची साथ, आरवचा प्रेमळ स्पर्श हवा होता. तोही तिला दूर न करता प्रेमाने कुरवाळत होता. शांत हो सानवी, मी कुठेही जात नाहीये. तू इथे बस बरं. तो तिला बेडवर बसवत म्हणाला. आरव. ती म्हणाली. नक्की काय घडलंय तू सांगणारेस का मला? तो तिला शांत करत म्हणाला. मलाही कळत नाहीये हो. मला मगाशी अननोन नंबरवरून कॉल आला होता. ती व्यक्ती काहीही बरळत होती. सानवी म्हणाली. कोण होती ती व्यक्ती, काही आयडिया? तो म्हणाला. कोण होती ते माहीत नाही, पण मला तो आवाज ओळखीचा वाटला. पण ती व्यक्ती जे बोलली त्यातलं मला खरंच काही समजलं नव्हतं. आत्ताही त्याच व्यक्तीचा कॉल होता. ती तिच्या परीने त्याला सांगायचा प्रयत्न करत होती. मला तो नंबर दे, मी बघतो काय करायचं ते. आरव तिला समजवत म्हणाला. तिने त्याला नंबर दिला. ती मनातून इतकी भेदरली होती की तिचं डोकंच काम करत नव्हतं. तुम्ही तुम्ही जाणार नाही ना? तिने घाबरून विचारलं. मी कुठेही जात नाहीये सानवी, मी इथे तुझ्यासोबतच आहे. त्याने तिचा हात धरून तिला स्वतःजवळ बसवलं. त्याला माहीत होतं आत्ता तिला एकटं सोडण्यात अर्थ नाही. पण त्याला हेही माहीत होतं की हे जे काही घडतंय त्याचा सानवीच्या विसरलेल्या दिवसांशी काहीतरी संबंध नक्की आहे. तो कितीतरी वेळ तिला प्रेमाने कुरवाळत होता. आज पहिल्यांदा ती इतका वेळ त्याच्या मिठीत होती. नेहमी तर दूर दूर राहायची, जसं काही दोघांचा काही एक संबंध नाही. आज मात्र हक्काने त्याच्या मिठीत शिरली होती. सानवी, दिवसभराच्या प्रवासाने थकली असशील ना? झोपून घे. उद्या सकाळी लवकर मंदिरात जायचंय. तो तिला समजवत म्हणाला. तिने होमध्ये मान डोलावली, पण ती त्याच्या मिठीतून दूर व्हायला तयार नव्हती. सानवी, एवढं घाबरू नकोस, म्हणालो ना मी कुठेही जात नाहीये. तो तिला जरा दूर करत म्हणाला. नाही म्हणायला ती जरा त्याच्या जास्तच जवळ आली होती. ती त्याला एवढं चिटकून होती की त्याचं लक्ष विचलित होत होतं. तिचं नाजूक सौंदर्य नाही म्हणायला त्याही परिस्थितीत त्याच्यावर मोहिनी घालत होतं. तिचे नाजूक हात त्याच्या छातीवर विसावले होते. तिची निमुळती बोटं अधूनमधून त्याच्या गालांना स्पर्श करत होती. त्याचे हात तिच्या नाजूक कमरेवरून फिरत होते. त्याला स्वतःला आवरणं कठीण जात होतं.
ती मात्र पाचेक मिनिटात त्याच्या मिठीत बिनधास्तपणे झोपी गेली. तो मात्र जागाच होता. त्याच्या डोक्यात असंख्य विचार फिरत होते. सानवीला त्रास कोण देत असेल? पासून पुढे काय करायचं? त्यात सानवी त्याला जास्तच मिठी मारून झोपली होती. त्यामुळे त्याला कम्फर्टेबल झोपताही येत नव्हतं. नजर तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. तिचे नाजूक रेखीव ओठ त्याला भुलवत होते. महत्प्रयासाने तो तिच्यावरून नजर हटवत होता तर ती त्याला जास्तच त्रास देत होती. ती त्याच्या छातीवर डोकं घुसळत होती, ज्यामुळे तो तिच्याकडे अजूनही खेचला जात होता. तिचा धुंद करणारा स्पर्श त्याच्यावर धुंदी चढवू लागला होता. तिचे गरम श्वास त्याचा अणुरेणू तापवत होते. सानवी, सरळ झोप ना. तो तिला समजवत म्हणाला. नाही, मला भीती वाटते. ती म्हणाली. घाबरण्यासारखं काय आहे? ती कोण व्यक्ती आहे? ती फोनमधून तर आपल्या बेडरूममध्ये येणार नाहीये ना? आरव म्हणाला. तुम्हाला त्रास होतो का माझ्या जवळ येण्याचा? तिने थोडं इमोशनल होत विचारलं. तसं नाही सानवी, पण प्लीज समजून घे. तो कसंबसं म्हणाला. अरे कसं समजावू हिला? माझ्याने संयम राखणं कठीण जातंय. ही अशी जवळ असताना कसं रोखू स्वतःला? तो मनातून पुरता वैतागला होता. आत्ता मी जवळ आलेलं पण तुम्हाला खपत नाही का? माझंच चुकलं. मी तुमच्या मनातलं समजून घ्यायला हवं होतं. मी तुमच्यापासून दूर राहायला हवं होतं. ती दुखऱ्या स्वरात म्हणाली. ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली. सानवी, मला तसं म्हणायचं नव्हतं. तू उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. मला सगळं समजतंय. मी तुम्हाला आवडत नाही म्हणून तुम्ही दूर करताय मला. ती म्हणाली. हे भगवान सानवी, असं काही नाहीये. तुला व्यवस्थित झोपता यावं म्हणून सांगतोय मी. आरव म्हणाला. काही गरज नाहीये सारवासारव करायची. ती दुखऱ्या स्वरात म्हणाली आणि त्याच्यापासून दूर जाऊ लागली. त्याने तिच्या हाताला हिसका दिला आणि कमरेत हात घालून तिला स्वतःवर ओढलं. नको तिथे डोकं बरं चालतं तुझं. तुला समजत नाहीये का तू माझ्या इतक्या जवळ आलीस की माझा स्वतःवर कंट्रोल राहत नाही ते? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याने तिचे केस हातात धरून तिच्या मानेला झटका दिला. त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांवरून हटत नव्हती. क्षणात त्याने तिच्या ओठांचा ताबा घेतला. तो तिला पॅशनेटली किस करत होता. त्याचा दुसरा हात तिच्या पाठीवरून तिच्या कमरेवरून फिरत होता. ती त्याच्यापासून दूर जायचा प्रयत्न करू लागली तसं त्याने तिला स्वतःशेजारीच घेतलं आणि तिच्या मानेवरून ओठ फिरवू लागला. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहत होती. तिला विरोध करायचीही शुद्ध नव्हती. ना तिचं शरीर तिला साथ देत होतं. शुद्धीत असताना त्यांचा हा पहिला किस होता. आरवने जाणूनबुजून केलेला स्पर्श तिच्या मनावर मोहिनी घालत होता. आरव. तिच्या ओठातून अस्पष्ट हाक आली. समजलं का दूर राहायला सांगत होतो? तू नको ते गैरसमज करून घेणं बंद कर. तू अशी जवळ पण येते आणि काही करू पण देत नाही. माणूस आहे यार मी, किती वेळ स्वतःला रोखू शकणार होतो? तुझ्या जवळ तर होतो ना? तुला कळत नाही तुझे गरम श्वास मला बेचैन करतात ते? तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. तिने लाजून पटकन मान खाली घातली. त्याच्या बोलण्यावर कसे रिॲक्ट व्हावं हे तिला समजत नव्हतं. तिची हिंमत होत नव्हती त्याच्याकडे पाहायची. ती तशीच डोळे मिटून झोपी गेली. तोही तिला जवळ घेत झोपून गेला. तिला सकाळी लवकर जाग आली. तो अजूनही झोपला होता. रूममध्ये मंद प्रकाश पसरला होता.
ती अजूनही त्याच्या मिठीत होती. त्याचे हात तिच्या कमरेवर विसावले होते. ती त्याला एकटक न्याहाळत होती. काल किती शांतपणे त्याने परिस्थिती हँडल केली होती. तिच्यावर विश्वास दाखवला होता. कुठलाही संशय घेतला नव्हता. तिची नजर त्याच्यावरून हटत नव्हती. झोपेत तो जरा जास्तच हँडसम दिसत होता. त्याचे बियर्ड त्याच्या गोऱ्या रंगाला सूट करत होते. त्याचे जाडसर गुलाबी ओठ खूपच आकर्षक भासत होते. तिचे हात नकळत त्याच्या छातीवरून फिरू लागले. त्याची मस्क्युलर बॉडी फारच आकर्षक वाटत होती. हा मदनाचा पुतळा आपला नवरा आहे ह्या विचाराने तिच्या अंगावर गोड शिरारी आली. नकळत तिचे गाल आरक्त झाले. मला न्याहाळून झालं असेल तर आता झोपलीस तरी चालेल. अजून उठायला बराच वेळ आहे. तो डोळे न उघडता म्हणाला तसं तिने घाबरून डोळे मिटून घेतले. ती त्याच्यापासून दूर जाणार इतक्यात त्याने तिला अंगावर ओढलं आणि तिला मिठीत घेऊन तो झोपी गेला.